नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे नवीन ब्लॉग मध्ये. आज आपण खूप दिवसानंतर ब्लॉग करतोय आणि आपण चाललो कुकडहेटी, कारण आज तिकडे पट आहे. आणि सर्वात विशेष म्हणजे आजच याच दिवशी आपण हा पहिला ब्लॉग शूट केलेला होता, म्हणजेच आपल्या या जर्नीला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि आपले सबस्क्रायबर आता 500 वरती पोहोचलेले आहे. तर मित्रांनो, हा पण ब्लॉग तुम्ही नक्कीच एन्जॉय करा आणि चांगला प्रतिसाद द्या, कारण तुमच्याशिवाय आपलं काहीच नाही. तर बनून राहा आपल्यासोबत, पूर्ण बघा हा व्हिडिओ. आजच्या या जर्नीमध्ये मी आणि आमचे सर म्हणजे स्नेहल सर आणि भूपेश सर तिकडे लटकलेले आहेत. तर एन्जॉय करू, आजचा हा दिवस कसा जाते आपल्यासाठी बघूया. शाळेमध्ये पण आता प्रोग्राम होता, त्यामुळे आम्हाला लेट झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण पोहोचलो आहोत कुकडहेटी येथे. आज ज्या कामासाठी आपण आलेलो आहोत, सर आहेत आपल्यासोबत, भूपेश सर आणि स्नेहल सर. तर यांना आजचा हा दिवस कसा जातो ते नक्कीच आपण बघूया. एंड ऑफ the video तुम्हाला नक्कीच सांगेल त्यांचा एक्सपिरियन्स. तर बघू शकता घरोघरी किती गाड्या, म्हणजे किती पाहुणे, एक वेगळा सण इथल्या लोकांसाठी.
स्पेशली हा जानेवारी महिन्याच्या एंडिंगला. 26 जानेवारीला.
आणि हा प्रत्येक वर्षी 26 जानेवारी या दिवशी इथं ऑर्गनाईज केला जातो. त्याच निमित्तानं आम्ही सुद्धा आलेलो आहोत. तर आणि महत्वाचं, जसं मी मगाशीच सांगितलो की याच दिवशी आपण व्हिडिओची सुरुवात केलेला होतो, म्हणजे 26 जानेवारी हा आपला पहिला व्हिडिओ आणि आता एक वर्ष लगभग पूर्ण झालेले आहे. तर मित्रांनो, तुमचा प्रतिसादाची अजून तशीच गरज आहे. आपले लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर होऊ द्या आणि अर्निंगची सोर्स लवकरात लवकर क्रिएट करा, कारण काळाची गरज आहे आणि नक्कीच ते तुम्ही कराल हे मला अपेक्षा आहे.
लवकर लवकर सबस्क्राईब सोर्स लवकरात लवकर वाढ. सांभाळून आपण धावू नाही शकत.
अरे तू महत्वाचा माणूस इकडे का करतायस, तिकडे राहा जात.
हे महत्वाचं लोकांना.
अरे का म्हणते, बोलून टाक बघ दोन शब्द. तर भाऊ सांगा आपल्याला पटाबद्दल.
आता जर आपल्याकडे जर पटापट सांगायचं झालं तर आपल्या आता 2-3 वर्ष कोरोनाच्या काळामुळे बंद असल्यामुळे तरी पण पब्लिकच्या रिस्पॉन्स पाहता तर नाहीपेक्षा काही पटीने, पहिलेच्या पेक्षा काही पटीने रिस्पॉन्स जास्त वाटून राहिला. आता या 2025 मध्ये, 2024 पेक्षा 25 मध्ये जास्त रिस्पॉन्स. हा दुकानांमध्ये खूप प्रमाणात पब्लिक खूप येऊन आहे. तर आता आपल्याला एवढंच मी सांगू इच्छितो की सायंकाळला खूप आपल्या एरियामध्ये नाटकाचा पण माल एवढा आहे की कमसे कम 9 ते 10 नाटकं या 26 जानेवारी निमित्त असतात या खेडेगाव विभागामध्ये. हा, एवढंच बोलतोय बस. धन्यवाद तुम्हाला.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद. खूप छान बोललाय, असंच बोलत जा.
आता सर आमचे चष्मा ट्राय करताना.
तर मी या ठिकाणी चष्म्याचा आनंद घेताना, पण हा चष्मा खूप खूप कडक आहे, खूपच कडक.
सर तुम्हाला घ्यायची?
मला नको आता सध्या चष्मा, माझ्याकडे परमनंट वाला चष्मा आहे त्याच्यामुळे. हे काहीतरी नवीन दिसतंय इकडे, नाटकाची ऍडव्हर्टाइजमेंट.
ओय, लोडके पाटील, हे आपले पहिले पाहुणे आजचे भेटलेले आहे.
दोडके पाटील.
हे दोडके नन्नावर. काय म्हणते? बस बढिया. का व्लॉगिंग चालू आहे? हा करा लागेल ना. हो. फिरता फिरता मागच्या वर्षीच्या ब्लॉग मध्ये, आपल्या पेडगावच्या ब्लॉग मध्ये, हे आपल्या ह्या ब्लॉग मध्ये, म्हणजे रिपीटेड हा व्हिडिओ समजू नका, हा नवीन व्हिडिओ आहे पण परिस्थिती तेच आहे. तर आपल्या सरांना चष्मा आवडलेला नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही समोर चाललो.
समोर चष्मा बघायला.
आणि सर आता काय काय घेतात त्यांचा आपण आज व्हिडिओ बनवूया. 150ला 2 म्हणते भाऊ हा आमचा, 150ला 2. अरे
नाटकाचा इफेक्ट.
असो का कॅमेरा? बस बस.
अरे
काय म्हणते? काय म्हणते मग? बढिया. अब आपली जोडी नाही सोडताय भाऊ?
बढिया. आहे आहे जोडी आहे.
आहे ना?
ते कारागीर दुसरे आहेत.
अच्छा, किती वाजता सुटेल आहे आपला?
आता आता जाऊन पाहायला लागल, पाड जमला नाही जमला.
बरं बरं, फोन लावशील मग.
हो हो, ठीक.
ठीक आहे.
लहान पीस आहे एवढीच आहे. बाबा, हे आहे ते आहे.
तर आता लवकरच आपली जोडी सुटेल तेव्हा आपण तुम्हाला दाखवू. Got interested in buying this little kits.
जबरदस्त.
Wow.
काका, हा कोणता आयटम आहे?
सर इकडे घेताना
भवरा भवरा.
सर काय वाटते, आपण लहानपणाकडे जाणं फार गरजेचं वाटतंय.
सर, खूप खूप छान आठवणी येऊन राहिल्या.
या गोष्टीतून आपण शिकवू पण शकतो विद्यार्थ्यांना.
आनंद आनंद, विद्यार्थ्यांना आनंद होती तर इच्छा होती.
तर मित्रांनो, या छोट्या छोट्या गोष्टी आपण बघून नक्कीच आपण आपल्या बालपणात गेल्यासारखं वाटत असेल.
हा, laser light, laser light,
बघू शकता. सर्वात इम्पॉर्टंट, हा कोणत्याही यात्रेत गेलं तर हा light हमेशा घेणंच आहे, मस्ट.
laser light आणि ते गाडी सर, ते गाडी रिमोट कंट्रोल, रिमोट कंट्रोल.
रिमोट कंट्रोल गाडी. आणि कोणी कोणी घेतलाय आपल्या यंग वयात किंवा बालपणात ते नक्कीच कमेंट मध्ये आम्हाला कळवा, तुमची फेवरेट गोष्ट कोणती होती ते. आता आमचे सर चष्मा या दुकानातून घेण्याचा प्रयत्न करत आहेत, तर बघू सरांना आवडते नाही आवडत.
घे घे, चष्मा घे.
हा हिरो जबराट.
हिरो जबरदस्त, जबराट.
तिघापैकी हा जास्त स्मार्ट आहे.
येणार येणार रे. ते आपण व्हिडिओ करता करता आपल्याला मोहाडीचे विद्यार्थी मंडळी मिळालेले आहेत. काय म्हणता रे, काय वाटते आपल्या पटाबद्दल? काय इम्पॉर्टन्स आहे, महत्व काय?
हा, मजा येते, मजा येते.
अरे सांग. हा? मग आता तर सांगा आपल्या बाहेर बाहेरच्या लोकांना इथं का बरी यावा. अरे बोल.
पटप्रेमी.
हा. जर आपण नक्कीच पटायचे प्रेमी असाल तर नक्की एकदा एकदा इथे व्हिजिट देऊन पाहे. व्हिडिओ पाहाल आपला, थांबा सांगतो. तर आपण लोक या चिल्लवण्याच्या याच्यात काही आवाज तर येईल नाही तुम्हाला, पण बघू शकता इकडे ससे मिट्टू मिट्टू विकत आहे.
तसे
का क्राऊड आहे, किती जबरदस्त असं क्राऊड आहे आणि पुन्हा लोक यायचे आहेत.
दुकान आहे.
इथे लेडीज साठी खूप जबरदस्त असे बॅग आहेत, बघू शकता.
या बॅगा वेगवेगळे सामान ठेवण्यासाठी वापरल्या जातात.
आणि आमचे सर सुद्धा इथे ब्लॉगिंग करत आहेत.
ब्लॉगिंग करतात.
इथं मजेच
माझी हिंमत होत नाही आहे सध्या ब्लॉगिंग करायची.
माझे कॉम्पिटिटर म्हणून इथं आलेले आहेत, पण आम्ही सोबत सोबत चाललेलो. नमस्कार काका, कुठले आपण?
नमस्कार. चिमूर. चिमूर.
चिमूरचे आहे का?
जा ते पकडा.
कधी आले इथं? या पटाबद्दल काही माहिती सांगा आम्हाला.
पटाबद्दल म्हणजे आता जवळजवळ आम्ही आता 5-7 वर्षापासून इथे येत आहोत.
हो का?
हा.
तर कसं असते माहोल प्रत्येक वर्षी?
माहोल तो बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
या वर्षी आणि लॉकडाऊन मुळे तर 2-3 वर्ष बंद होता,
लॉकडाऊन वाला 2 वर्ष बंद होता.
त्यामुळे काही प्रभाव पडला असेल ना तुमच्या बिझनेसवर?
हा, तर ते त्यावेळेस 2 वर्ष धंद्यामध्ये हे पडला प्रभाव.
हा हा हा
हा. त्यानंतर मग जेव्हापासून चालू झालं तेव्हापासून जायचं ते बढियापैकी चालू.
हा हो का?
बढियापैकी बिझनेस चालू आहे मग आता.
आणि मग तुमचं इथे दुकान आहे तर तिकडे ज्याच्यासाठी आपण लोक येतात बघायला पट, तिकडे नाही जात का तुम्ही?
हा. हा. नाही नाही, तिकडे आम्हाला दुकान वगैरे सोडून जायला जमणार नाही ना.
हा हा,
थोडा वेळ मिळाला तर जातो आम्ही.
नक्कीच नक्कीच. तर धन्यवाद काका, भेटू लवकरच.
बोला.
चला धन्यवाद.
काका आपल्या ट्रेडिशनल टोपीमध्ये बिझनेस करताना, हे इकडे पैसे कलेक्ट करताना, हे चालण्या.
अरे ढोलकी.
किती रुपयाची वाटवल की वाजवा. हे जबरदस्त जबरदस्त सर.
आज कळमगाव गावामध्ये पट स्पर्धाचा आयोजन करण्यात आलेलं आहे.
बघू शकता तुम्ही गर्दी.
आज एक तर
आणि या स्पेशल दिवसासाठी खूप दुरून दुरून लोक इथे येतात बघायसाठी.
सर, बाजार नाही, त्याला काय म्हणतात सर?
नक्कीच. कशाला?
ते सर, लई वर्षानंतर एवढी गर्दी.
नाही तर झालं लात मारायचं.
नाही तर लाथा मारायचं आपल्याला.
आता लवकरच आपल्याला खतरनाक असं बघू शकता किती खतरनाक गर्दी झालेली आहे आणि लोक इकडे झगडा करताना मला लावू द्या, मला लावू द्या म्हणत. इकडे रेडी कातकरच म्हणतो ना वाटतं ना? हा, हे आपले बैल जे आता झुंज देणार आहेत. तसं तर कोकणात इकडे तिकडे फार मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. इकडे आपल्याकडे सुद्धा तेवढ्या रीतीने नाही, पण बघू शकता झालं सेट. प्रसाद प्रसाद.
घरी त्यांनी केलं तिकडून.
इकडे बघू शकता किती मेहनत सुरू आहे. तुडतुडीचा सामना. तिकडे सुद्धा एक पेअर जमलेला आहे.
चांगल्या बैलाची जोडी चांगल्या पद्धतीने बांधावं लागते. एक जरी बैल सुटला तरी
सर, तिकडे तिकडे आहे जोडी आहे ते.
हा तिकडे ते बघा पहिलेच धावासाठी तयार, बघू शकता तुम्ही.
बैल सुद्धा एकदम उत्सुक आहे धावण्यासाठी.
काढले आपला. हा, चला चला चला, 500 वर 1 रुपया. बघू
वाजवताना ते चालू आता सुटेल ना आता.
चला, खतरनाक अशा पोझिशन मध्ये आता सुटताना बैल तयार, त्यांचे पार्टनर सुद्धा तयार.
आता थोड्याच वेळात सुटणार आहे.
1 2 3 म्हणताच की आता कसं काय.
ती तो वाजवतोय वाटते मधात सर. सर, तो वाजवतोय मधात.
नाही नाही, आता नाही.
निघला, निघला, निघला.
मस्त सर.
ड्रोन सारखे करून ते.
हा अरे रुपया मगांपासून आवाज मारत आहोत, लक्ष नाही देस तू. कोणाकडे आहे मग? नमस्कार जी. तरी इकडं. हो विचारला का? फोन लावून द्या याले.
कोणाले? फोन लाव बरं त्याला, व्हिडिओ बनवा. आमचे पहिले जिंकले या साईडचे.
काम दे भाऊ, कसं वाटतं इथे येऊन? जबरदस्त, बस बस असं येत राहा.
बहुत बढिया.
चला, नाही तर इकडून मागून आपल्याला उडवून टाकते मध्ये.
नाही नाही नाही, आपण लक्ष ठेवू ना त्याकडे.
काय म्हणता बाकी सगळ्या? काम दे अक्षय.
सगळ्या बढिया हो.
काढलो, चालेल. हा घे. हे आमची चारगावची बटालियन नुकतेच. बटालियन आमच्याकडे मंडळी नाही आहे, बटालियन आहे. हे इकडे सांभाळत आहेत आणि याच्या पण जोड्या तातडी. तर आमच्याकडे ते चांगला व्ह्यू येत नसल्यामुळे आपण इथं बसून थोडस बघणार आहोत की कसं काय व्ह्यू येते ते. तर बघू शकता किती गर्दी.
तिकडे जायचं समोर.
बस बस बस.
हा गेला.
हाय जिंकते. वन साइड आहे, वन साइड आहे.
पुरा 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 बंद झाले.
नाही, मला वाटते तिकडची साईड बरोबर नाही सर.
अरे पाहिल्या झालं झाले, गेले पाहिजे.
झाले, तो जिंकला.
लहानचे गोरे घेतले हो, वरून लहान आहेत ते.
नाही नाही, धावायला लावता सर. फिनिश झाली पाहिजे.
नाही करते, फिनिश करते.
त्याला म्हणजे शिकवत असेल जी. तो सांभाळून रे बाबा, साले कुठे लावायचे नाही तर त्याच्या मागे राहत असेल ना लोक. जमवलं जमवलं जमवलं.
त्याची रनिंग नाही, ते फिनिश करते. रेसिंग म्हणलं तर फिरतो सर.
आलं घ्या.
आज जबरा. सरांना अखेरकार आवडलेला एक चष्मा बघूया.
नाही आवडला म्हणजे मी ट्राय मारून.
ट्राय करून आले सर नवीन एक चष्मा.
जबरा.
आरसा आरसा सरांना आरसा दाखवा.
हे घ्या, हे घ्या. सर सर अजी दोन दोन काय ती एक एक बघा ना. जबरा. पण साईड साईड फ्रेमिंग छान नाही. धावली परत धावली.
बापरे, या
वा जबरदस्त.
आता त्या साईडची समोर गेली सर.
ते नेण्यावर आहे सर.
साला त्या बैलाची ताप.
आता होणारे लग्न करणारे गुरुजी आमचे.
कुणाल भाऊ, सबस्क्राईब करा.
काय म्हणते, बढिया. चक्कर आहे बघा, सबस्क्राईब मन मन म्हण का
म्हणजे माग बैल राहतेच वाटते.
ते पान
ते गाड्या वाड्या.
आता ते आणू द्या. तर ही जोडी विजय झालेली आहे. हा सर, येऊ द्या. फोडून टाका, पाहिला गेला.
भरून देतो, एवढी लायकत आहे माझी.
हा. हो द्या.
वाजवा वाजवा.
एक नंबरच वाजवत होत्या म्हणून मी इकडे आलो.
वाजवण्यातून असं नाव आता जसं कुणाल, असं वाजवण्यातून कुणाल.
हा. हो द्या.
वाजवा वाजवा.
एक नंबरच वाजवत होत्या म्हणून मी इकडे आलो.
वाजवण्यातून असं नाव आता जसं कुणाल, असं वाजवण्यातून कुणाल.